हा खरा उत्सव बलिप्रतिपदेपासून सुरू होतो. बलिप्रतिपदा, ते बली का पडलं? तर हा बली हा दुष्ट होता. दुष्टांचा संहार करा, दुष्ट विचार मनात आणू नका, अशा प्रकारची शिकवण देणारा तो दिवस आहे. त्याच्यामध्ये कसली पूजा अर्चा अजिबात नाही. आपला देश पूर्णपणे शेतीप्रधान देश होता, म्हणून दुसऱ्या दिवशी जे असतं ती वसुबारस म्हणतात आणि त्या दिवशी गायीची आणि वासराची पूजा केली जाते. कारण गाय आणि वासरांपासूनच त्या शेतकऱ्याला बैलं मिळतात आणि त्याच्या शेतीकरता ते उपयोगी पडतात. म्हणून त्या ठिकाणी गोमाता म्हटलं गेलं आणि त्या गोमातेची पूजा त्या दिवशी करा की जिच्यापासून शेतकऱ्याला उपयोगी पडेल असं काहीतरी मिळतं. त्यानंतरचा जो दिवस येतो तो धनत्रयोदशी. धनत्रयोदशी याचा अर्थ त्या दिवशी धनाची पूजा करा असं नाही आहे. धनाची पूजा करता हा चुकीचं आहे. खरं म्हणजे त्या दिवशी धन्वंतरी पूजन आहे. धन्वंतरी याचा अर्थ ज्याने औषधशास्त्रामध्ये धन्वंतरीने प्रगती केलेली आहे निरोगी शरीर ठेवण्याकरता, तर त्या दिवशी आपलं शरीर निरोगी राहील, कसं राहील, आपण कसं वागलं पाहिजे, कसं दिनचर्या ठेवली पाहिजे, हे शिकवणारा तो दिवस आहे. त्यानंतर येतं नरक चतुर्दशी. हे सर्व शेतकऱ्याशी रिलेटेड आहे, कारण आपला देशच शेतीप्रधान होता. आता हे रिलेशन याच्याकरता डेव्हलप झालं की तो 4 महिने उन्हात पावसात सर्व प्रकारे त्या शेतीमध्ये राबलेला असतो. त्याला नीट आंघोळ करायला सुद्धा सवड नसते, तो बिचारा इतका बिझी असतो, अंगावर मळ असतो. म्हणून नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नान करा, चोळून उटणं लावून, म्हणजे संपूर्ण मल जो आहे, आलं का लक्षात, तो मल बाहेर काढा, याच्याकरता नरक चतुर्दशी आहे. आणि त्यानंतर जी येते नरक चतुर्दशी नंतर ते अमावस्या, म्हणजे याचा अर्थ त्या दिवशी आपण दीपावली म्हणतो. तर त्या दिवाळीला तिथे खास करून लक्ष्मीपूजन मानलं गेलं, कारण शेतकऱ्याच्या घरामध्ये त्यावेळेला सर्व प्रकारे जे काही त्याने शेतात पेरलं असेल ते माल विकला गेलेला असतो, घरामध्ये पैसा अडका आलेला असतो आणि त्याची पूजा करा म्हणजे तुमच्याजवळ आलेली संपत्ती ही पूजनीय संपत्ती आहे, तिचा व्यर्थ खर्च करू नका, ती सत्कारणीच खर्च करा, योग्य ठिकाणीच तुम्ही ती वापरा. आणि नंतरचा जो येतो पाडवा येतो, तो पाडवा याच्याकरता आहे की पती पत्नी हे एकत्र असतात आणि तिचा आदरभाव व्यक्त करण्याचा तो दिवस आहे, म्हणून ती त्या पतीला ओवाळते आणि मला सौभाग्य प्राप्त हो अशी देवाजवळ प्रार्थना करते, म्हणून तो पाडवा मानला गेला आहे. दिवाळीच्या सणाला प्रत्येक कुटुंबामध्ये ज्या सासरी गेलेल्या मुली असतात त्या मुली येतात मग वडील असोत नसोत त्यावेळेला, परंतु भावाच्या प्रेमापोटी त्या येतात, भावाला वडिलांच्या ठिकाणी मानतात आणि त्यांच्यामधलं प्रेम कायम राहावं म्हणून त्या दिवशी बहिणी या भावाला ओवाळतात आणि भाऊसुद्धा त्या बहिणीचं काहीतरी देणं लागतो म्हणून भाऊबीजेची ओवाळणीसुद्धा तो तिला अर्पण करतो. म्हणजे कारण तो देऊ शकतो याच्याकरता की त्यावेळेला त्याच्या घरामध्ये धन आलेला असतो, त्यावेळेला त्याच्या घरामध्ये पैसा अडका आलेला असतो. आलं की? तर हे साधारणतः दिवस जे मानले गेलेले आहेत, हे दिवस हे पूर्णपणे, कारण शेतीप्रधान देश असल्यामुळे हे पूर्ण शेतकरी बेस्ड दिवस आहेत.